36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नवीन बसस्टँड येथे मुलीवर अत्याचारासंबंधी महाराष्ट्रभर असंतोष सुरू आहे. मुलींना आत्मनिर्भर सक्षम बनवायचं असेल तर भारत शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने पीटीच्या शिक्षणाने कराटेचे शिक्षण मुलींना देण्यात यावे, तरच मुली या स्वतःचं संरक्षण करतील आणि देशामध्ये अत्याचार होणार नाही. महिला हे सक्षमीकरण योजना भारत शासन राबवते, परंतु त्यांचं मनोबल वाढवून देशामध्ये अत्याचार रोखला गेला पाहिजे, तरच महिलांचे सक्षमीकरण होईल असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित तालुका प्रमुख कपिल देशमुख, गजू लवटे, विकास येवले, रमेश सावळे, मुन्ना खाडे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जे शिवसेनेतर्फे जे महाराष्ट्रात आघाडी सरकार होतं, त्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस जो कायदा बनवला होता त्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण की महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये महिला सक्षमीकरणाचं धोरण राबवलं जाते, पण महिला सक्षमीकरण होत नाही. महिलांना आत्मनिर्भर आणि मनोबल आणि त्याची शारीरिक शक्ती जर एकटावली तर ते खरोखर महिला संरक्षण करू शकते. म्हणून माझं भारत शासन आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांना मुलींना PT अंतर्गत शाळेमध्ये कराटेचं शिक्षण देण्यात यावं आणि कराटे शिक्षण झाल्यावर ते मनोबल आणि त्याची आत्मशक्ती वाढेल आणि ते सामना करू शकतील. बाकी देशामध्ये हेच परिस्थिती आहे, तरी सर्व आपल्या देशामध्ये हे परिस्थिती झाली पाहिजे आणि आपल्या मुलीला आत्मसंरक्षण मिळालं पाहिजे. महाविकास आघाडीचा डेपोतर्फे शिवसेनेतर्फे स्वाक्षरी मोहीम चालू आहे, त्याच्याबद्दल त्यांचं मत जाणून घेऊया आपण.
विजय असो. विकास दादा.
आदरणीय पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात महिलांना संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून उद्धव साहेबांनी जो कायदा मंजूर केला होता त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वाक्षरी मोहीम शिवसेनेकडून राबविण्यात येत आहे. महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. संरक्षण हे महत्त्वाचं आहे. विद्यार्थिनींना आज ग्रामीण भागातून शहरात आल्यानंतर आधार नाही.
आज्ञेप्रमाणे उद्धव साहेबांनी जे सांगितल्याप्रमाणे त्यांनी जे शक्ती कायद्याची अंमलबजावणी जी झाली नाही त्या अंमलबजावणी होण्याकरिता आम्ही सगळे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही गावागावात जाऊन या मोहिमेला आम्ही हे करत आहोत आणि मोहिमेत सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. इथं नवीन बस स्टँड बस डेपोमध्ये सगळे जे ग्रामीणमधून मुली येतात ते लहान लहान मुली पण इथं येऊन स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत आणि त्यांना पण असं वाटतंय की हा कायदा अंमलात आला पाहिजे. या कायद्यामुळे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्या लोकांना एक जरब म्हणून आणि त्यांना कायद्याचं भान कसं असते, कायदा कसा असतो आणि हे आपण केल्यामुळे आपलं नुकसान कसं होते व किती लवकरात लवकर आपल्याला शिक्षा होते याचं त्यांना भान राहील आणि गुन्हा करताना.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.